गाईज, तर आता वन पार्ट वन झालेला आहे आमचा. आता पार्ट टू क्रिकेट आहे आमचा. क्रिकेटची स्पर्धा तुम्हाला बॉक्सची. तर इकडं गाईज,
ज्या टीमी असेल त्या टीमीची वाट लागेल.
कोण तुमची ना आमची भाऊ, कोण विन होतो?
बघूया ना.
चल बघू कोण विन होतो.
इकडे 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 ना.
गाईज, मंथन पॅन्थर्स वर्सेस नक्षत्र एंटरप्राइज.
नाही मारणार आहे.
भाऊ, कोण विन होतो?
सांग ना. अरे नाही कळलं नाही.
अरे माझ्या पिंक पॅन्ट आहे माझ्या, देणार पण नाही.
तुम्ही घेणार बी
अरे याला सांगता माझ्या पिंक पॅन्ट आहे घे, तर नको, जाऊ दे मग आता येडा आहे तो.
मी द्यायला लावली भारी
त्यामुळे आता कंटिन्यू गाईच. आता चाललो मैदानावर.
चल ना, येईल पाहिजे ना.
अरे पटकन हेल तू बाज ना म्हणा, चल ना पाच कवा तरी खर्च कर भावा. बोलू शकतो आपल्याला चालतील शिवाय पण
बोलता सगळे लाईव्हच ठेवली.
ब्लॉग मध्ये तुम्ही दोघं जाता खायला तर मला सांगताय का?
कधी. चल ना भावाला पाच ना, पंचवीस हजार पगार आहे, काय खर्च कर ना भावा. तर गाईच आता व्हिडिओ बोललेला आहे येईल पाचतो, तर चला पाचतो आता याला येऊ पाचतो मला.
जमी आहे ना.
सॉरी सॉरी सॉरी
गाईज तुम्ही गाईज तुम्ही सांगा काय मी या व्हिडिओ मध्ये बोललोय का मी हिल पास्ता?
हो बोललास ना.
हो बोल.
हा मग चल आता गाईच, आता थोड्याच वेळात आमच्या सामने चालू होतील ते बघा मैदान.
अरे आई, आई.
बोल. हाय गाईच, तर आमची टीम जिंकू.
आमची टीम जिंकली पाहिजे. नाही.
टीमीचं नाव काय तुमच्या? वीरवंश.
वीरवंश इलेव्हन.
हा इकडं
गणेश पाटीलची टीम जिंकल आहे.
गाईच, इकडं बघा काय काय यांच्याशी आपली मॅच आहे. काय करायला हारू
पहिलीच मॅच तुझ्या
बाबा नाही तर यांना काय सांगू.
पहिलीच हार.
वन साईड तुम्हाला सगळे ना
हा बघा तुम्ही.
तुम्हाला वन साईड सगळे ना खोलतो
बघाच आहे का? बघा पुढच्या मॅच मग.
हा बघू ना, हे ना वन साइड आपण हारू.
आपण यांना वन साईडच जातो सगळ्यांना.
तर कंटिन्यू बघा.
नाही हो बाई,
हे बघा एस पी एल दोन हजार पंचवीस. गाईच एक पब्लिक आलेले आमच्या आता. थोड्याच टायमात मॅच चालू होईल. छत्रपती शिवाजी महाराज. काय खे हो ना, काय बोलता?
हे नाही बाहेर दिसत, ती बाहेर नयन हारणार आहे अशा तऱ्हेने तो बांधाव बसणार आहे नंतर.
बांध कुठे? इथं खुर्च्या आहेत आपल्या येड्या.
हे काय आहे इकडे काय?
तर गाय जिकडं संघ मालक आमचे
नाही ना कोण
अजय पाटील देखो.
स्वागत स्वागत स्वागत.
हा हे थांब ना थांब ना. अरे <laughs> काय इथे फुल कॉमेडी मॅन.
हॅलो.
<laughs> किती मारशील आता? हा
गावातले
पत्रकार
सर्व संघ मालकांनी आपापली टीम तयार ठेवावी.
इथे जमलेले आहेत.
चला लवकर.
बघू शकता, हे आमच्याकडे सर्व गावने मॅच लीग आहेत, पण ते आपल्याकडे आलेले आहेत, कारण की त्यांचे आपल्यावर प्रेम नाही तर जीव
हा
हॅलो,
आहे. तुम्ही काही दोन शब्द बोलू शकता आपल्या ब्लॉग मध्ये.
एस पी एल मध्ये अजय पाटील यांचं सहर्ष स्वागत आहे.
सर
आ.
प्लॅनिंग करेल.
गाईचा आता थोड्याच वेळात मॅच चालू होतील.
मग आई
तर इकडे बा फॅन फॉलोईंग आपली पब्लिक.
हो पॅन फॉलोअर नाही तुला करायला घेतले आमचं प्लॅन फ्लॉवर.
चल, ही आपल्या टीमीतली आहेत. ए, आपल्या टीमीतले आज काय करत
केलं रे येणार आपलं.
मम्मा ब्लॉग
का नाही?
घेतले डायरेक्ट एस ट्वेंटी फोर.
तुम्ही मला आणि
भगवा आपला
होली निमित्त होणाऱ्या एस पी एल दोन हजार पंचवीस
ए बोल ना, तुमच्या
काय टीम जिकल जिकलच ना.
टीमीचं नाव काय?
हा मंथन स्पोर्ट्स.
टीमीचं
टीमीचं नाव मंथन पॅन्थर.
मन हा, तर जावई काय बोलता तुम्ही?
मंथन.
बागमालचे जावई. तर गाईच इकडं पब्लिक आलेलं आहे. तर
असती रे जरा, असती जरा.
आईचा कॉमेंटेटर बसलेला आहे आमचा अजय पाटील.
हॅलो, सर्वांचे आगमन
अजय कॉमेडी कर ना.
तरी सर्वांनी उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त करावे.
हे अजय कॉमेडी कर.
Season two.
Chhatrapati Shivaji Maharaj की गणपती बाप्पा
साई बाबा की
गोमात की बजरंग बली की
जय. हॅलो हॅलो जय. हॅलो, अरे भूमिपूजन होतोय.
इकडं गाईच चालू आहे. गाईच इकडं टीम झेंडा यो. गाईच यो आमचा झेंडा. गाईच इकडं बघा कल्पेश पाटील यांची टीम.
सावधान. थांबा, राज तुम्ही चालू बरं.
जय साईराम,
ज्ञानोबा महाराज की मंगाली महाराज की.
जय जय.
काही स्ट्रोक कनेक्ट करता येत नाही सध्या. आता बघू शकता.
वा वा, गुड बॉल. कल्पेश पाटील यांना सुचत नाहीये.
पुढची मॅच आपलीच आहे, घाबरू नका.
सध्या प्रदीप जाधव यांनी गोल बॅट्समॅनांना खूप शांत ठेवलेलं आहे.
पुढची मॅच आपली आहे, बघू तुम्हाला. बॉलिंग
वा, दोन मी तर बोलतो शिवसाई वॉरियर्स यांना खूप नसीब.
चौका मारायला येतं.
शिवसाई वॉरियर्स थोडा असं बॅकफुटला आहे असं मला वाटतंय, पण नक्कीच ते कमबॅक करतील, नक्कीच कमबॅक करतील, कारण की ह्या टीमची खासियत आहे. गेल्या वर्षी तीन वर्ष तीन जिंकले त्यांनी.
तीन वर्ष
वा, काय शॉट आहे, नाही रन झालेले आहेत.
एक रन डिक्लेअरच्या स्वरूपात.
मी तर बोलतो कल्पना करणारे आपले त्यांच्या युट्यूबला
जनार्दन सुतार
पर्यंत स्वागत.
खूप फॉलोअर्स आहेत त्यांचे,
आणि त्यांचे फॉलोअर्स पण खूप आहेत. आणि प्लीज युट्यूबला सगळ्यांनी सहकार्य करा त्यांच्या.
मारलाय.
मंथन पॅन्थर्स प्लीज कॅप्टन तुमचा आमच्याकडे पाठवा.
याची दक्षता घ्या. आणि पुन्हा एकदा
अरे एरिया बॉल तर नीट टाकायचा. गायच्या दोनला दोन नो टाकल्या नाही, बांधाव बसवला.
नो बॉलरने थोडीशी पीच बॅकफुटला आणि बाला चौधरी आपल्या संघात गोलंदाजी करणार. रन वाचवायचे, धावा खूप कमी आहेत.
गाईचा आता आमची मॅच आहे, तर बघा तुम्ही कंटिन्यू.
ठीक आहे, नेक्स्ट थ्री मॅच आहेत त्यांच्याकडे.
तर रेडी आहेत आमचं संघ मालक.
नक्कीच तुम्ही
निवृत्तदादा पाटील यांचा सामना करणार अजय पाटील. बघूया पहिला चेंडू खेळून काढतील अजय पाटील संघासाठी. चौकार लगावलेला आहे.
वा
पाटील सॉरी पंचवीस रुपये
आणि काय वाटेल तुम्हाला रेवण भाऊ, आता जिंकून नेतील का प्राइज हे?
नक्कीच. लास्ट इयरचा तोच
नो बॉल, पंचांचा निर्णय नो बॉल. पात्र पुढचा चेंडू त्यांच्यासाठी.
मंथन पॅन्थर्स जगदीश पाटील हे संघ मालक आहेत त्यांच्या टीमचे.
आणि मात्र समोरच्या खेळाडूचे बाब्या हे खूप चांगले पण फिल्डिंग करत आहे, संघासाठी खूप रन वाचवते वारंवार. बघूया संघासाठी काय करतात रोशन पाटील. खूप चांगला चेंडू टाकलेला आहे बाब्या यांची मजबूत फिल्डिंगच्या पुढे एकच रन.
आणि वाटतं मोहन पाटील,
बॉल वलवाला येतील तुला दोन मार करण जवळ.
याची दक्षता घ्या. रोशन पाटील बघूया संघासाठी चांगली गोलंदाजी त्यांना करावी लागेल, कारण की दोन षटकामध्ये खूप धावा खर्च केल्यात.
मोहन भोईर मंत्र मारून आला. बाहेरून असा आवाज येतो का दिनेश पाटील रेडबुल पाच? अरे मस्त
वाईट वाईट घाबरला.
वाईट बॉल. शिवसाई वर कमबॅक करतं का? वो उड़ा दिया फिर से, लेकिन बहुत अच्छी फील्डिंग यहाँ पे. लेकिन
क्लासिक शॉट संघ मालकाला
हो दिनेश पाटील की फील्डिंग एक बॉलामध्ये चार वेळा सिक्स मारा. जिंकलेले आहे तिथे.
छक्का वाला.
Suresh Patil tough fight आणि चांगला शॉट. चार रनांसाठी कल्पेश पाटील यांचा अंदाजी फॉर्म. कल्पेश पाटील यांचा उपट आहे की मजाक आहे.
आता नाही, आता नाही.
मस्त हॅलो एक.
अठरा
अठरा रन, तीन चेंडू अठरा धावा.
वाईट.
रितेश पाटील खेळून काढणार. चांगला शॉट आहे. नेक्स्ट बॉल खेळून काढणार रितेश पाटील.
आपण ग्रुप फोटो करा तो फोटो कोणी काढले?
हातामध्ये नो बॉल दिलेला आहे. नक्कीच रोहित पंत खूप अनुभवी पंत आहे.
अरे इकडे जरा
बसत आहे.
सांगू थांब ना.
नंतर भेटेल की मॅच झाल्यावर भेटेल बॉल.
आला बघ.
हा, परेश पाटील काय करतात संघासाठी?
नको ना बारू.
संघ चांगल्या स्थितीत आहे. भीमा पाटील काय करतात? चांगला एक रन घेतलेला आहे.
टाइम आहे ना रे मग. धाव रे, धाव धाव.
आता मात्र विकेट फेकलेला आहे रितेश पाटील.
असाव जरा.
गणेश पाटील येत आहे ओव्हर घेऊन. वा, काय शॉट.
फिल्डिंग आहे दादू.
बॅट बॉल त्याच्या बॉल मारून बॉलरचे मनोगत कमी केलेला आहे. बघूया पुढचा बॉल.
काही नाही. अरे अरे अरे
कृपया बाहेरून बोलू नये.
अंगावर टप्पा टाक, आवरा लांब टप्पा टाकशील तर पुरं टाक, पुरं पुरं. हा येते तीन बॉल. फिल्डिंग आहे, फिल्डिंग.
गणेश पाटील उपस्थित राहायचे. कृपया आम्हाला नाराज करू नका, आम्ही तुम्हाला आवाज देतो आहे.
आता नाही ओपन, आरामात मस्त.
सतीश नंतर पाच आणि त्यांचं गणेश पाटील यांचं स्वागत आणि सत्कार होत आहे.
कोणला मी कोणला दिली नव्हती.
मानाची ट्रॉफी
बॉस शॉट आहे. अरे धाव.
फोटो घ्यायचा आहे.
वा
गुड फिल्डिंग, गुड फिल्डिंग. गोपी काय होते.
शी हा यो झाले.
नक्कीच गणेश पाटील
आज हे बरं.
ओपन नाही जायचं करील काय अजून कंटाळा झाले.
यांचे खूप खूप अभिनंदन. आणि
झाला पुरा त्यांचा.
अर्णव तुम्ही वर यायचं आहे, स्टेजवर यायचं आहे.
अजयने अख्खं. अरे दाबून आ
आता नेला.
मस्त घे.
नक्कीच फोटो काढण्यासाठी मात्र आपलाच प्लेअर बोलवायचा आहे.
गुलाबी गुलाबी.
वाइल्ड कार्ड एंट्री के साथ बघू शकता इनफॉर्म बल्लेबाज है. देखिए, वाह, what a fielding.
आईचा आता आम्ही हरलेले तर बांधव बसले गपचूप. आता
लावली कारली इज्जत.
लेग अंपायर कृपया आपण ते
आता बघू
मी मी धरतोय ना कॅमेरा, मी कॅमेरा धरतोय ना.
ताबा घ्यायचा. लेग अंपायर कोण आहे?
नको ना बाबा.
नाही कॅमेरा धरतोय ना.
अजय पाटील अंपायरला काही दिले, त्यामुळे अंपायरिंग करणार नाही तो असा निर्णय त्याने दिलेला आहे.
काही जे हारले तिन्ही तिन्ही मॅची ना बसले बांधव बघा आता कसं घेतात मजा.
बांधवने डोल्या डोल्या पाप आहेत तुझ्या खुर्चीवर बसल्या
आता काय करतील कोण मारतो फायनल? पण टाटा.
ताटात.
अरुण तीन अरुण टाटात बसले, यो टोन टाकते.
आणि मागच्या मॅच मध्ये उत्कृष्ट गोलंदाजी केलेली आहे.
ए रेवन राऊत, तुम्ही काय बोलाल आमच्याबद्दल?
त्यांच्या समोर रितेश पाटील यांचे मनोबल किती आहे बघूया आता, कारण की गेल्यावर्षी वेगळ्याच फॉर्म मध्ये निघत दिसले आपल्याला.
तुमच्याबद्दल बोलायचं आहे का? तुम्ही डायरेक्ट पंचाखाली गेलेले आहेत आता बसायला.
या वर्षाची नाशकी टीम.
या वर्षाची नासकी टीम आहे तुमची.
स्ट्राइक पे बैट्समैन है अपने रितेश
गाईज
वन साइड पंचाखाली घेतले नाही ना काही काही होऊ शकत नाही यांचा आता.
पाटिल एंड नॉन strike पे ज्ञानेश्वर पाटील आणि बॉलिंग लाईनला सज्ज झालेले आहेत ते देवेश पाटील.
याला यांना माहित आहे किंग कोण आहे आता पण.
भाई, पण असा रेकॉर्ड तुम्ही करून दाखवा पहिले, नंतर आमच्यावर.
नक्षत्रा विरुद्ध अर्णव डॉमिनर्सची सेमी फायनलची लढत असणार आहे पुन्हा एकदा.
असा रेकॉर्ड करून दाखवा तुम्ही.
हे होतच राहते.
गाईज, आता फायनल मॅच चालू आहे इकडे बघा,
इथे इथे कोणी कोणावर राग नका करू, हार जीत होतच राहत आहे.
नक्षत्र एंटरप्राइजेस वरती आहे यश.
आपलीच पोरं आहेत, सगळ्यांनी सांभाळून घ्या.
तर यांची फायनलला पोहोचलेली टीम.
कल्याण यादव हार्ड लक. तसंच तुम्ही आता बांद्यावर बसले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाही.
मग आता पटकन या घरी जायसाठी.
जसं आम्ही बसलो तसा.
हा
अगले टाइम फिर से आएंगे नए जोश में, नए जोश में.
ये आमच्या
मेरे को लग रहा है राहुल कि मेरे को लग रहा है कल्पेश पाटिल है ना, ठीक है, बैड लक बहुत डेंजर है, बैड लक बहुत लेके चल रहे हैं.
सो गाईज का सो गाईज, तर आता फायनल आहे, तर कंटिन्यू बघा.
लास्ट
गाईज, बघा फायनलची टीम.
टॉस साठी या फायनलला सर्व लेजंड्स लोक, रवींद्र पाटील, कैलास पाटील, जगदीश पाटील, सोपान पाटील. गुड सपोर्ट मारत अल्पेश पाटील, तुम्हाला लास्ट वॉर्निंग असेल, तुमची
नाईस कीपिंग
गाईज, फायनल मॅच चालू आहे.
पॅन्ट खाली घ्या.
पंकज पाटील.
Smoking not allowed my. दोन रन.
और देखते टीम के लिए कुणाल पाटील तो ओपनिंग में आ चुके असताना कुणाल पाटीलवर पुढचा चेंडू खेळून जातील कुणाल.
रोशन पाटीलला फोडेल असं चॅलेंज आहे इकडनं. अजून एक कॅश आउट.
टिकून घेती.
यश पाटील
मांडीवर जागा घेऊ नको ना मग नागो.
योका आला.
नागोबा उठला, फॉर्म में आते हुए चमक रहे हैं.
नाही ना ना आला
अल्पेश पाटील हाथ टूटा है लेकिन
गचाल
अरे
रॉंग डिसिजन.
खराब क्षेत्ररक्षण.
आत आतमध्ये बॉल ठेवायचा होता.
मी टाकी इज्जत घालवली.
अरे तुला आणले कशाला, तू करतोस काय?
चिंबोरा बकरा राहिले का तू इकडे? हा हा चिंबोरा बकरा राहिले तू इकडे.
हा एक रन खूप महाग पडू शकतो संघाला त्यांच्या.
बॉल झालेले आहेत पाच आणि रन झालेले आहेत
पाच बॉल अकरा रन.
ग्यारा और अकरा आणि बकरा.
गाईज, यश इलेव्हन विन झालेले आहे. नक्षत्र एंटरप्राइजेसचा दोन नंबर.
फटाके लावा. गणेश पाटील इकडे या.
डायरेक्ट पंच.
ट्रॉफी घेऊन नाचा ना तो. One side hero, one side hero. आणि पहिल्यांदाच घेऊन गेले. कोणला बोलू आता?
रोशन पाटील तुम्ही यायचंय पुढे ट्रॉफी देण्यासाठी आणि रेवण राऊत, सोपान पाटील तुम्ही यायचंय पुढे. अजय पाटील,
संजय वाकडे तुम्ही पण या, तुम्ही पण या इकडे. त्यांना. संजय वाकडे या, तुम्ही हात लावा इथे. तर बघू शकता तुम्ही Nakshatra enterprises runner up Om Sai group sports special.
दोन नंबरची ट्रॉफी आणि आकर्षक बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न.
Om Sai sport आयोजित नक्षत्र एंटरप्राइजेस रनर अप चे हकदार झालेले आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा.
भाकरीवाले दादा आणि आपल्या टीमला नेहमी त्यांनी भाकरीचे योगदान केलेले आहे.
मी काय बोलतो, विश्वजित पाटील तुम्ही या इकडे, इकडे या विश्वजित पाटील. विश्वजित पाटील तुम्ही जरा नऊच्या पट्टीच्या त्या साईडला. आपले जे पण आहेत पहिले त्यांचं सर्वांनी मोठ्या माणसांनी इकडे यावे.
गणेश पाटील याने सात हजार सातशे सत्याहत्तर रुपयाचा प्राइज पटकावलेला आहे.
मी काय बोलतो, स्वतःच्या हाताखाली घेऊ नका, आम्ही देणार नाहीतर मग वाद होणार.
सात हजार सातशे सत्तावन्न.
आमच्या हातात आहे.
कल्पेश पाटील सात हजार सातशे सत्याहत्तर काय करणार कल्पेश योगे गणेश पाटील,
या या सर्वांनी या, आपले पिवली बेडके या जरा घुसामध्ये. अरे हरलो तर काय झाले, चला परेश पाटील सर्व या, सर्वांनी ट्रॉफी
ज्ञानेश्वर पाटील, रितेश पाटील, परेश पाटील, रितन पाटील, पाटील, अरे गणेश बाळा नाराज नको, लवकर लवकर पुढे लवकर या, सर्वांनी एकत्र यायचंय.
आणि मी काय बोलतो, सर्वांनी ट्रॉफी द्यायला काय तुम्ही मस्त.
मॅच जिंकलेली आहे गणेश पाटीलने, पिवली बेडकांच्या हातात ट्रॉफी.
हे आम्ही त्यांच्याशी हारलो म्हणून त्यांना भेट लावले नाही. वन साइड पाच पाच मॅच जिंकून त्यांनी ट्रॉफी हासिल केलेली आहे. कोणी बोलू शकत नाही, लक किस्मत कोणी काही बोलू शकत नाही. मेहनत केली, मेहनतीचा फळ भेटला. गणेश पाटील.
आणि.
काहीच आता मॅच झालेलं आमच्या धुलीवंदनला भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि आमचा मॅचचा नियोजन कसं वाटला ते पण कमेंट करून सांगा. आता भेटू आपण पुढच्या.